दोस्तानो नमस्कार. बघा आलो बघा दवाखान्यातनं, तुम्हाला सांगतो बघा इथं माल बिल द्यायला चालू आहे बघा. इटा इथं उभं राहून देतोय बघा. पलीकडे मोना आहे अजून मदत करते हाया. इकडं गोडल्या बसला. इकडं कसं बांधकाम बिनकाम कसं चालू आहे बघा. मिस्त्रींनी बरोबर आणलं, ही खड्डा बांधला, वर कुंबी बांधली हो काही दिसलं का? ती कुंबी बिंबी आतली थोडी वायची पडदी राहिली ती ती बांधली. जबरदस्त दिसायला लागले बघा आता हे. अजून ह्याच्यावर एक थर आहे बघा. हे आहे बघा शोष खड्डा आणि ह्याच्यावर एक थर आहे बघा. इटा पण संपत आले तर महत्वाचा आता इटा तुकडा. आणि आता सगळ्यात जास्त भीती कशाची वाटायला लागली माहिती आहे का? बघा ही काळं खंबारणे खंबारणे आलंय बघा इकडून. दिसलं का कसं टवकारलंय काळं खंबारणे खंबारणे आबाळ. ही जर पाऊस आला हो टिपका पडला बघा, काय करायचं. ही जर पाऊस आला तर ही बांधकाम सगळं डासळूनच जाणार आहे आमचं. कारण थोडं जर वाळलं असतं तर काय टेन्शन नव्हतं. वाळलं नसल्यामुळे लय अवघड आहे. ही वलगार बांधकाम जर अचानक जर बदा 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 मोठा जर पाऊस आला तर ही एवढी मेहनत वाया तर ही कोडं पडलं मला. कागद पिन नाही आता, एक कागद आहे तिकडं सिमेंटवर झाकला या. काय करावं आणि काय नाही कळणं झालं या. कागद तर कसं झाकायला प- पाणी मध्ये साठायचं इथं ह्याच्यावर. आता म्हणतोय मुरगाच्या बॅगा आहे त्या. जर पाऊस अचानक आला तर ह्या साईडला एक एक दोन तीन चार चार एक चारही साईडला चार तुम्हाला सांगतो बॅगा टाकावं म्हणतोय. कारण वायस जर ह्याला सपाट कमी लागलं तर डासळायचं नाही. ओला आहे ओ चालू आहे सध्या बांधकाम चालू आहे. आणि आबाळ जर लय आलंय बघा कसं घर असते हो का लय नाही बारदान कधी लागले राव. मिस्त्री आ, काय घोळ करते का
बोला की. काय आता कसं करायचं?
आज? आपल्या इकडून शांत आहे, घराकडून वातावरण शांत आहे, इकडून येते कोणा ठाव.
कुठूनच काय कर.
आयला तुमचं नशीबच नाही कोणा ठाव. एक दिवशी ग- घरच्या शत्रूने पडलं, आता ही शत्रू आपल्या जागा झाला कोणा ठाव. हा तसंच म्हणावं लागेल.
होय.
आज हिकडची गाडी शांत आहे तोपर्यंत हिकडची गाडी नेट करायला लागली या. जर हे आलं तर लय, पण ह्या गाडीचं काय टेन्शन नाही, आपण काय तर करू पर्याय.
पाल बिल झाकायला काय.
हा झाकू काय तर कना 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 वाटलं तर सर तुम्हाला सांगतो सिमेंटची पोती घरात घेऊ का नाही मिस्त्री?
होय.
दाखला नाही ह्याच्यावर काय तर झाकलं पाहिजे अण्णा हो. अण्णा आहे बघा, अण्णानं लय मदत केली बघा आज दिवसभर. तुम्हाला सांगतो आबा होता, आबा आता म्हशी घेऊन गेलं. आम्ही आल्यानंतर तीन साडेतीन चारला मसराकडे गेलं. म्हणलं आता बांधून तर इथं वैरण लय लागते, वैरण पण थोडी राहिली ह्या साईडला, तेवढी आपली वल्या का वै राहिली बघा. मग हे टिकून टिकून गेलेले मशीन ठेवायला लागते हो, त्यामुळे सगळ्यात मोठी अडचण होती या. आबान सगळ्यात आज लय मोठी मजल मारली. एवढी जी मजल मारली ना सकाळपासनं. आणि अण्णा हे अण्णा तर काय आज दिवसभर हल्लच नाही, त्या खड्ड्यातनं बाहेर निघलं नाही तर. का अण्णा निघला होता?
होय, भाकर खाया गेलतो म्हणते अण्णा. कविता ताई आलती बघा, तिनं पण लय मदत केली बरं का आज. आम्ही यायच्या अगोदरच गेली बघा. आम्हाला म्हणली जाती म्हणली न ग उग राहा म्हणलो होतं तिला, पण राहीनाच. तिचं काय, तिचं बिन ती खुटफुट हाय, तिचं बिन ती नवरं सारखं असं टाकूनच असतं या, त्यामुळे ती लय कुठं असते ती अजून मागं. ती बहिणी तिकडे गेली म्हणते. मग आता मगाशी फोन केलता म्या, कुठवर गेली तर आली म्हणली एसटीन चालली. काय करायचं या की आपण आहे सगळे या मागं बसतो व्हायचं. आज लय मांदाळ नेट पडलं या. पळा पळ पळा पळ. अण्णा काय मग अण्णा, अण्णा अ अण्णा अण्णा काय लाजते बोलाय, काय बोलणार
बोला की.
काय बोलू काय आता तुम्हाला, काय बोलू
तर हा काय चाललंय म्हणलं?
काय नाही, चालू आहे की तुमचा खडा बांधायला.
नेमकं लेकीसाठी राबताय का जावायसाठी राबताय?
दोघांसाठीच म्हणायचं ना,
होय <laughs>
लेक होती म्हणून जावाय आलं, जावा लेक नसते जावाय कुठं यायचं ते.
असं आहे काय? मग असू द्या. मिस्त्री काय मग पाहुण्यानं काय त्रास दिला का?
नाही ना,
हा काय तकलीफ दिली जास्त पिसाळलं पाहुण्या कुठला हात घालून
नाही, काम एक नंबर करते.
करतेत ना?
हम्म.
काय विषय नाही.
माहिती त्यांना जरा.
माहिती आहे का? आईला जोडगान लागलं म्हणाय तुम्हाला सुद्धा.
हो. त्या गाड्याची कधी बस दिली नाही गाड्या.
मिस असं आहे ना, मग असं द्या, काय विषय नाही.
हम्म, माहिती.
मिस्त्रीचा भाव गेल्या बारी होतो तुम्हाला सांगतो. भाव घेऊन आलं तर भाव बी आला नाही, ते बांधणार बी तुम्हाला सांगतो. ती बांधकाम टासाळेल बघून ते ठोंबा घेऊन आलेल, ती अजून म्हणतोय बिचारी ती ठोंबा घेऊन आली मला, म्हणला मला बी हात दे म्हणून ती आले नाही राव. ती मिस्त्री एकटं झालं राव, लय घाबरला.
घाबरलं ती, लय घाबरलं. हम्म, घाबरलं.
रात्री दोन तास तुम्हाला सांगतो मिस्त्री बशी बसलो. ते भाऊ बी शेजारी होतो तुम्हाला सांगतो. ए बाबा निलेश भाऊ म्हणला मी अजिबात येत नाही म्हणला, याला नाही जावं म्हणला तर ही काय हाडकोळा आहे घरी पळून तर कुठं तरी जायला म्हणला, पण माझं काय काम नाही म्हणला, म्हणून ते आलंच नाही बघा.
आतला उघड हा
पर म्या पण इकडे लय मोठी जोरात तयारी केली. अण्णा इकडे सज्ज केलाय, सासू हाय, कविता ताई होती, अजून मी होतो, आबा हाय.
इकडे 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 राहिले, बॉल राहिले इथं तुमच्या हाताखाली, तुमच्या हाताखाली हो, इथं अलीकडे त्या इकडे हा ते भरून आणि वरचा तेरा भरून आला पाहिजे.
काय टेन्शन घ्यायचंय का? एवढं केलं पुरं त्याच्या आईला संकट छटकभरासाठी मी तर का भेटतो का?
लय झालं तर
ए मी आज दिवसभर बसलो नाही, सारखं डिगंचीला गेलो ही गेलो, पाईप घेऊन आलो. तुम्हाला सांगतो बाथरूमची मगाशी मेन पुन्हा खांद्यावर पाईप आणली गाडीवर, ह्याकडेच त्याकडेच दहा पंधरा फुटे लांबडी लांबडी असल्या वाऱ्या दिसक खातो तरी बिन जाम माटलून धरली पूनम सुद्धा तुम्हाला सांगतो आणली. मिस्त्री काय मग भावाची काय हकीकत?
भाऊ घाबरलं लय.
होय <laughs> पण आज वातावरण शांत आहे जरा,
मग काय, आज काय नाही, वातावरण एवढं शांत.
एक थर द्यावा लागतोय
आज शांत आहे वातावरण.
आजच्या इथंच एक थर साडी
अण्णाला माहिती आहे बघा, आमच्या अण्णा बघा माप कसं कनाक्कन धरते बघा.
माग धरा जरा बघू जमीन लेवल.
पाईपलाईन आपली जात नव्हती बघा, तिथं चिंबूर फुटलं बघा, पाईपलाईन फुटली बघा, तिथं
लेवल इथे येणार आहे.
आता जमीन लेवल झाली हा मग एक जरा माग सर.
वाखण काढून चिंबूरच काढला बघा, तिथं खड्या शेजारी चिंबूर काढला.
लावा थोडी.
आता ही मोजवून घ्यायचं आहे बघा, ही खाली किती आहे बघा ही. त्याचं जेसीबीनं उकारलं खरं आहे, पण ही ढेगार आता ही माझ्या मागं बसलेलं बघा हो हे ही सगळं आता मोरम आता ही जेसीबी आलं तर बरं, नाही तर ही घरच्या घरीच मोजवावं लागतंय.
एक तर लावला का ना जमीन लेवल होती बरोबर.
चारही बाजून खड्डा आहे या खड्डा काढायला काय वाटलं आहे.
वर येते डाळीकडे येणार आहे
लगा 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 दोस्तानो, कसला आबाळ आले बघा, काळ्या खांबारण्या खांबारण्या नुसतं लय मोठा आबाळ आले राव.
एक तर लावला जमीन लेवल होतं दोन दिवे आहे की.
एकच द्या.
देवा बाबा आजचे दिवस साथ दे बाबा, येऊ नको आजचे दिवस.
राहिली पाहिजे तिकडून
आताच तर वातावरण शांत झालंय, तू काय पेटवायला येऊ नको.
खाली तुकडा आहे सगळं विटाचं सगळं घ्या बुजवून तिकडे सगळं.
हे पेटलच माझं पाग. हे पाऊस जर आलं लय मोठं कंडिशन होणार आहे.
माझं म्हणणं दोन द्यावं जरा मापात.
दोन द्या.
जवळ आल्यासारखंच वाटतंय हो पाऊस.
तुकड्या द्यायचं शेवटी आपण काही.
आजचे दिवस तेवढं, आजचे संध्याकाळी बाराच्या पुढं आलं तर किती बिन आलं चालतंय, पण आता जस्ट बांधकाम चालू आहे, आता तेवढं येऊन वाटतंय बघा.
मी जरा तुकडा दिला.
आता आला का सगळा खेळ झाला. मिस्त्री काय तुमचं काय होतंय का नाही? आज सारखं खेळच चालू आहे या, मापा मापीच चालू आहे सारखं.
मापाय लागतंय.
का पाहुणं ताप देतोय सांगा?
बारा
बरं बरं दोन दिवस.
हा पाहुणं काय बारा घ्या म्हणतोय का?
बारा झाले ते अजून दोन द्यायचे.
असं आहे काय? मिस्त्री डर काय फोडा लागले बरं का, आरडा लागले तिकडून.
हा
जरा आलं पाऊस लय अवघड आहे,
काय आपली सुटका नाही एक जास्त रे.
एक लय अवघड कंडिशन आहे या.
लय अवघड झालं का.
लय अवघड. पूनम हसतीये बघा इकडं, काय करायचं. पूनम आपली येऊन उभा राहिली इथं, तिला पिन मग काय दम निघाला तिला पिन आपला येऊन उभा राहिली आपली.
एकाच्या तावडीत वाचच तरी एक आहे चालू.
लय मोठं कुटाणा झाला या बाथरूमचं. बाथरूमची कंडिशन अशी, बाथरूम खरं बांधल्यासारखंच वाटायला लागलं या. आजपर्यंत बाथरूम नव्हतं बरं, आता खरं बाथरूम बांधल्यासारखं वाटायला लागलं. कारण ते म्हणते ना त्या हे कशा तोंडातनं वाचलं होई म्हणायचं, होय मिस्त्री, कशा तोंडातनं वाचलं म्हणायचे?
हा वाघाच्या
वा काय
काय मला बी म्हण ये ना ते.
काय तर म्हण म्हणते बघा, हे तोंडातनं वाचल्यासारखं झालं एकदा. तशीच कंडिशन झाली आहे बघा, लय मोठं संकट आलं. असं असताना झालं माल पिन संपत आलाय. तुम्हाला सांगतो मी एकदा जाणून दोन तीन पाट ठेवले होत्या, आता माल बिल देतो जरा. ही डरकाळ्या फोडा लागले काळं खंबारण्या खंबारण्या. तुम्हाला सांगतो ही जर डासाळलं तर लय मोठा कुटाण होणार आहे. म्हणून आता मुरगाच्या बॅगा बिगा जवळ आणून ठेवतो. अचानक कच कुठल्या क्षणाला बॅटिंग चालू होईल याची काय सांगता येणार नाही. फिल्डिंग लावायला गडी सुद्धा पुन्हा पुराय नाहीत आम्हाला, आधीच गडी नाहीत आमच्यात, त्यामुळे लय कुटाण होणार आहे. त्यामुळे आता मुरगाच्या बॅगा पहिल्यांदा बघतो, तेवढं जरा पडायला कमी लागतील हो, मग डासाळणार नाही तुम्हाला सांगतो. आणि वल्ल बांधकाम ढासा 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 डासून जाणार आहे. चला बाय.